नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अहमदनगर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली 100 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 180 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6955 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6450 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी अवकालेली 600 क्विंटल, जास्तीत दर आहे 7360 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल जात आहे. चापा हरभरा.